सर्वांना श्री स्वामी समर्थ. येळकोट येळकोट जय मल्हार. मी माझ्या चॅनलवर अशाच पौराणिक कथांचे सादरीकरण करत असते. आज मी आपल्यासाठी सादर करणार आहे श्री खंडोबा यांच्या जन्माची पूर्ण संपूर्ण कथा. तुम्ही ती शेवटपर्यंत ऐका आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर खंडोबा यांची जन्मकथा आज आपण संपूर्ण पाहणार आहोत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत, लोकदैवत आणि शौर्याचे प्रतीक असलेले श्री खंडोबा हे भगवान शंकराचे अवतार मानले जातात. खंडोबा म्हणजे भक्तांच्या जीवनातील संकटांचा नाश करणारा, अन्यायावर न्याय करणारा आणि भक्तांवर अपार कृपा करणारा देव असे म्हणले जाते. प्रत्येक व्यक्तीमध्ये खंडोबा या देवाचे आराधना आहे. खंडोबाची जन्मकथा अत्यंत रोमहर्षक, शक्तिशाली आणि भक्तिभाव जागवणारी आहे. प्राचीन काळी पृथ्वीवर मल्ल आणि मणी नावाचे दोन पराक्रमी दैत्य राज्य करत होते. तुम्ही जेजुरीला गेले असाल तर तेथे मंदिरात जाण्या अगोदर ह्या दैत्यांचे आपल्याला दर्शन होते. हे दोघेही अत्यंत बलाढ्य, क्रूर आणि अहंकारी होते. त्यांनी आपल्या शक्तीच्या जोरावर देव, ऋषी, मुनी आणि सामान्य जनतेवर अत्याचार सुरू केले होते. यज्ञ मोडणे, तपस्व्यांना त्रास देणे आणि स्त्रियांवर अन्याय करणे हे त्यांचे नित्याचे काम झाले होते. त्यांच्या भीतीमुळे पृथ्वीवर धर्म लोप पावत चाललेला होता. कोणीही त्यांना सामोरे जाण्यास तयार नव्हते, कारण त्यांची शक्ती एवढी होती की त्यांचा सामना करणे कोणालाही शक्य होत नव्हते. या दैत्यांनी कठोर तपश्चर्या करून भगवान ब्रह्मदेवांकडून वरदान प्राप्त केले होते. त्या वरदानामुळे ते अत्यंत बलवान झाले होते आणि त्यांना पराभूत करणे कोणालाही शक्य नव्हते. देवतांनी अनेक वेळा त्यांच्याशी युद्ध केले, पण प्रत्येक वेळी देवतांना पराभव मानावा लागला आणि पत्करावा लागला. याला कोण आता लगाम लावणार असे सगळ्यांना प्रश्न पडले होते. अखेर सर्व देवता भगवान विष्णू आणि भगवान शंकर यांच्याकडे गेल्या आणि त्यांना विनवू लागल्या आणि विनंतीतून त्यांना आपल्या संकटाची कहाणी सांगू लागली. त्यांना आपल्या संकटाची कहाणी सांगितली. देवतांची दुर्दशा पाहून भगवान शंकर क्रोधित झाले. त्यांनी पृथ्वीवर अवतार घेऊन मणी आणि मल्ल या दोन राक्षसांचा अंत करण्याचा निर्धार घेतला. त्यांनी पृथ्वीवर अवतार घेऊन मल्ल मणीचा नाश करण्याचा निर्धार केला.
भगवान शंकरांनी मर्त्यलोकात अवतार घेण्याचे ठरवले. त्याचवेळी भगवान विष्णूंनीही या कार्यात सहकार्य करण्याचे वचन दिले, कारण एकट्याने हे कार्य पूर्ण होणारे नव्हते. म्हणून भगवान शंकर आणि विष्णू यांनी एकत्रितपणे हे कार्य करण्यास सुरुवात केली. भगवान शंकरांनी तेजस्वी रूप धारण केले. खंडोबा या नावाने अवतार घेतला. काही पुराणांनुसार हा अवतार मार्तंड भैरव म्हणूनही ओळखला जातो. खंडोबांचा जन्म अत्यंत अद्भुत होता. त्यांनी कोणत्याही सामान्य गर्भातून जन्म न घेता एक असा जन्म घेतला होता, तो स्वयंभू रूपात प्रकट झाल्याचे मानले जाते. आजपर्यंत बऱ्याच जणांना या खंडोबांच्या जन्माबद्दल माहिती नाही आहे. या कथेतून आपल्याला त्यांच्या जन्माबद्दल माहिती मिळत आहे. काही कथांनुसार ते 7 पर्वतांच्या मध्ये तेजस्वी प्रकाशरूपात अवतरले. त्यांच्या अवतरणाच्या वेळी पृथ्वी थरथरली, आकाशात ढग गरजले आणि देवतांनी पुष्पवृष्टी केली. खंडोबाचे रूप अत्यंत तेजस्वी होते. त्यांच्या हातात तलवार होती, कपाळावर भस्म लावलेले होते आणि त्यांच्या वाहनावर पांढरा घोडा होता. त्यांचे आपल्याला रूप माहिती आहे, पण त्यांचा जन्म कसा झाला या कथेमध्ये आपल्याला समजत आहे. त्याचबरोबर पहा, त्यांच्यासोबत वाघ्या, मुरळी, भैरव आणि अन्य गण होते. खंडोबांनी अवतार घेताच त्यांनी मल्ल मणी दैत्याचा शोध सुरू केला. मल्लमणींना खंडोबांच्या आगमनाची वार्ता समजताच त्यांनी युद्धाची तयारी केली. परंतु खंडोबांनी युद्धाची अशी तयारी केली होती की यावेळेस मणी आणि मल्ल या राक्षसांचा अंत होणार हे निश्चितच होते. दोन्ही बाजूंमध्ये भयंकर युद्ध सुरू झाले. हे युद्ध अनेक दिवस चालले. मल्ल मणी आपल्या वरदानामुळे अत्यंत शक्तिशाली होते. ब्रह्मदेवांनी त्यांना वरदान दिल्यामुळे त्यांचा अंत होणे खूपच कठीण होते. पण खंडोबांनी पण केला होता की मल्ल आणि मणी यांचा अंत निश्चितच करणार आहे. पण मार्तंड रूपातील खंडोबांची शक्ती दैवी होती. आता मली आणि मल्ल यांची शक्ती कमी पडू लागली. अखेर खंडोबांनी मल्ल दैत्याचा वध केला. मल्लाचा वध झाल्यानंतर मणी दैत्याने खंडोबांच्या चरणी शरणागती पत्करली. मणीला आपल्या चुकीची जाणीव झाली. त्याने खंडोबांची भक्ती स्वीकारली आणि क्षमा याचना केली.
खंडोबांनी मनीवर कृपा करून त्याला आपला भक्त आणि सेवक म्हणून स्वीकारले. पहा, मंदिराच्या बाहेर आजसुद्धा या दैत्यांचे दर्शन आपल्याला बघायला मिळते. त्यामुळे आजही खंडोबाच्या सोबत मणीचे नाव घेतले जाते. दैत्यांचा नाश झाल्यानंतर पृथ्वीवर पुन्हा धर्माची स्थापना झाली. ऋषी, मुनी, देवता आणि सामान्य जनता आनंदित झाली, कारण मणी आली आणि मल्ल या दैत्यांनी एवढा त्रास दिला होता की सामान्य जनता जगणे कठीण होऊन बसले होते. सर्वांनी खंडोबाचे स्तुतिगान केले. देवतांनी खंडोबांना वरदान दिले की तू देव लोकदैवत म्हणून ओळखला जाशील आणि तुझे भक्त तुझी अखंड सेवा करतील. त्याचप्रमाणे अनेक भक्त खंडोबाची मनोभावे सेवा करतात आणि खंडोबा त्यांच्या भक्तीला प्रतिसाद देऊन त्यांचे कल्याण करतोच. खंडोबांना जेजुरी या ठिकाणी आपले मुख्य स्थान निर्माण केले. जेजुरी हे खंडोबांचे प्रमुख तीर्थक्षेत्र मानले जाते. येथे खंडोबांचे स्वयंभू मंदिर आहे. खंडोबा हे केवळ योद्धा देव नसून ते शेतकरी, धनगर, वाघ्या, मुरळी, सामान्य कष्टकरी यांचे आराध्य दैवत बनले. त्यांनी कोणत्याही जातीपाती मानल्या नाहीत. सर्वांसाठी एकच न्याय हे त्यांचे रहस्य होते. खंडोबांनी दोन पत्नी केल्या, म्हाळसा आणि बाणाई. म्हाळसा ही पार्वतीचे अवतार मानल्या जात होत्या, तर बाणाई ही धनगर समाजातील कन्या होती. म्हाळसा या तेली समाजातील होत्या. पहा, परंपरेनुसार पहिल्यांदाच खंडेरायांनी जातीभेद दूर केला होता. या दोन विवाहातून खंडोबांचा सर्वसमावेशक स्वभाव दिसून येतो. त्यांनी समाजातील प्रत्येक घटकाला आपलेसे केले. खंडोबा भक्तांच्या हाकेला तात्काळ धावून येतात असे मानले जाते आणि हे खरंच आहे. संकटात सापडलेल्या भक्तांचे रक्षण करणे, अन्यायाचा नाश करणे आणि त्यांना संकटांना सामोरे जाण्याचे धैर्य निर्माण करणे हे खंडोबा आपणास देत असतात. भक्तांना न्याय देणे हेच त्यांचे प्रमुख कार्य आहे. त्यामुळे आजही लाखो भक्त खंडोबांची भक्तिभावाने पूजा करतात. चंपाषष्ठी, सोमवती अमावस्या, यल्लम्मा जत्रा अशा उत्सवांतून खंडोबांचा जयघोष करतात. अनेक भक्त रविवारीसुद्धा उपवास करून खंडोबाची भक्ती मनोभावाने करत असतात.
येळकोट येळकोट जय मल्हार या जयघोषाने महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश दुमदुमून जातो. खंडोबा म्हणजे केवळ देव नव्हे, तर भक्तांचा आधार, शक्ती आणि श्रद्धेचे प्रतीक आहे. येळकोट येळकोट जय मल्हार असा उद्गार प्रत्येक भक्त करत असतो आणि खंडोबाची मनोभावे पूजा करत असतो. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.